नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ दर्श अमावस्या, तर या दिवशी गुरुवार आणि आषाढी दीप अमावस्या आलेली आहे. तर घरात या २ ठिकाणी ठेवायचं आहे दही भात. घरातील नजरदोष, पितृदोष, करणी बाधा, आजारपण नष्ट होईल, घराची मुलाची प्रगती होईल, कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण व्हायला मदत होईल. आषाढ दर्श अमावस्या, ज्याला दिव्यांची अमावस्या किंवा दीप अमावस्या असेही म्हणतात, हा हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचा असलेला दिवस आहे. हा दिवस आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो, जो सामान्य जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात येत असतो. या दिवशी दीपपूजन आणि पितृपूजन यांना विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की या दिवशी पितरांचा आत्मा पृथ्वीवर येतो आणि दीपांच्या प्रकाशाने त्यांना शांती मिळते. आषाढ दर्श अमावस्येचे महत्त्व, दीपपूजन आपण करत असतो, तर याबद्दलच आपण माहिती आज जाणून घेणार आहोत. तर यंदा दीप आषाढ अमावस्या 24 जुलै 2025 रोजी गुरुवारी साजरी केली जाणार आहे. तर आषाढ दर्श अमावस्येचे नेमके महत्त्व काय आहे ते आपण बघूया. आषाढ अमावस्या ही पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांच्या आत्माच्या शांतीसाठी समर्पित आहे. या दिवशी पितरांना तर्पण, पिंडदान आणि दान केले जाते. असे मानले जाते की या अमावस्येला पितरांना प्रभाव अधिक असतो आणि त्यांना प्रसन्न केल्याने कुटुंबाला सुख शांती मिळते. या अमावस्येला दिव्यांची अमावस्या देखील म्हटले जाते. या दिवशी दीपप्रकाशाने पितरांना मार्ग दाखवला जातो. दीपक लावून पितरांना अंधारातून मुक्ती मिळते आणि त्यांना आत्मा प्रकाशाकडे जातो. अमावस्या हा आध्यात्मिक आणि साधनेसाठी शुभ दिवस मानला जातो. या दिवशी उपवास, जप, तप आणि दान केल्याने पुण्य मिळते. विशेष आषाढ अमावस्या ही पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी विशेष मानली जाते. आषाढ महिना हा पावसाळ्याचा काळ आहे आणि या अमावस्येला शेतकरी आणि ग्रामीण भागात लोक पिकांच्या समृद्धीसाठी प्रार्थना करतात. दीपपूजनाने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा येते अशी श्रद्धा आहे. तर दीपपूजन हे या दिवसामध्ये मुख्य विधी आहे. तर आपल्याला दीपपूजन कसे करायचे आहे याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. शक्य असल्यास नदी, तलाव किंवा पवित्र जलाने स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि पूजेची तयारी करावी. घरातील स्वच्छ आणि पवित्र जागेस देवघर किंवा मोकळी जागा पूजा स्थान तयार करावे. आपण काय करायचं आहे, आपल्या घरातील जेवढे पणत्या वगैरे आहे, काही दिवे असतील ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ते धुतल्यानंतर आपण काय करायचं आहे, तूप किंवा तेलाने ते भरायचे आहे आणि कापसाची वात तयार करून त्यात ठेवायचे आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे.
आषाढ दर्श अमावस्याच्या पवित्र दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी दीपपूजन आणि तर्पण हे केले जाते. पण तिला वात लावून ती दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करावी, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. दीपाला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुले अर्पण करावी. दीप प्रज्वलन करताना आपल्याला ओम पितृभ्यम नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो दिवा आपल्याला लावायचा आहे. दीप हा परब्रह्म आहे, तो माझे पाप नष्ट करतो. संध्याकाळच्या दीपाला माझा नमस्कार असं म्हणायचं आहे. पितरांना आव्हान करून त्यांना तीळ आणि जल अर्पण करावे आणि ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. पितरांच्या नावाने तर्पण करावे आणि तीळ, पाणी आणि गहू आपण दान करू शकतो. पूजेनंतर प्रसाद तयार करून दूध, साखर, तूप याचा आपण नैवेद्य देखील दाखवला तरी चालेल. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैशांचे दान करावे. तीळ, गहू, तांदूळ याचे दान विशेष शुभ मानले जाते. कापूर प्रज्वलित करून दीपाची आरती करावी. पितरांना आणि देवांना प्रार्थना करून पूजा समाप्त करावी असं म्हटलं जातं. दीप संध्याकाळ नंतरही काही काळ प्रज्वलित ठेवावा असं म्हटलं जातं. तर आपल्याला आपले सर्व घरातील दिवे वगैरे स्वच्छ करून त्यांची देखील पूजा मांडून आरस करून फूल, अक्षदा, नैवेद्य दावून ते दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची आहे. कणकेचे दिवे करून त्या दिव्यांना ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील छोट्या मुलांना देखील आपण ओवाळायचं आहे, कारण की छोटे मुलं हे आपल्या घरातील कुलदीप आहे, त्यामुळे त्या मुलांचं औक्षण आपल्याला हे करायचं असतं. मांसाहार, मद्यपान आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन आषाढ अमावस्याच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. त्या दिवशी गुरुपुष्य अमृतयोग देखील जुळून आलेला आहे. तुम्ही नवीन वस्तू, नवीन गाडी किंवा नवीन व्यवसायाची, बिझनेसची नवीन खरेदी देखील करू शकता असं म्हटलं जातं. हिंदू शास्त्रानुसार अमावस्येला चंद्राची शक्ती कमी असते, त्यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढतो. दीपप्रकाशाने या शक्तींना दूर ठेवले जाते. आषाढ अमावस्येला यमराज आणि पितरांचे विशेष स्मरण केले जाते असे देखील म्हटले जाते. आषाढ अमावस्येला दीपपूजनासोबत गावातील विहिरी, नद्या आणि पवित्र स्थळांवर दीपदान करण्याची देखील प्रथा आहे असं म्हटलं जातं. या दिवशी पितरांसाठी विशेष खाद्यपदार्थ बनवून आपण त्यांना तर्पण केले जाते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला हा मिळवायचा असतो. नकारात्मक ऊर्जा कमी होण्यासाठी आपण दीप प्रज्वलित करायचे आहे. तूप किंवा तिळाच्या तेलाच्या दिव्याने आपण दिवा हा देवघरामध्ये लावायचा आहे. या दिवशी उपवास करणे किंवा सात्विक अन्न घेणे हे शुभ मानले जाते. तर आपल्याला असे हे सेवा जे आहेत तर त्या करायच्या आहे, पितरांसाठी देखील करायच्या आहे. पण आपल्याला घरात या 2 ठिकाणी आपल्याला दही भात हा ठेवायचा आहे. तो ठेवल्याने घरातील नकारात्मक दोष, पितृदोष, करणी बाधा, आजारपण हे नष्ट होते. घराची मुलाची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपले मुलं किती अभ्यास करून प्रगती होत नसेल किंवा त्यांना प्रमोशन होत नसेल, सर्व अडचणीत असतील, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी 3 सांजेची वेळी हा उपाय करायचा आहे. दुपारी आपल्याला हा उपाय करायचा नाही. सकाळी 12च्या आतमध्ये करा किंवा 3 सांजेला केला तरी चालेल. त्यासाठी आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे आपल्याला धुवून फक्त त्यामध्ये पाणी टाकून हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तेल, मीठ आपल्याला टाकायचं नाही. फक्त हा आळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्यानंतर आपल्याला एक वाटी भात शिजवल्यानंतर तो 2 वाट्या भात होतो. तर एक वाटी भात एका ध्रुवणवर किंवा पंतरवाळीवर आपल्याला घ्यायचा आहे आणि तो भात घेतल्यानंतर त्यावर थोडंसं दही टाकून, काळे तीळ टाकून हा भात आपल्याला आपला शेवटचा घराचा जो कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये जाऊन आपल्याला घराभर फिरवून आणायचा आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा भात आपल्याला थोडासा शिंपडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हा भात सगळीकडे शिंपडून आणल्यानंतर प्रत्येक कोपऱ्याना कोपरा शिंपडवून आणल्यानंतर आपल्याला आपल्या बाल्कनीमध्ये तो भात शिंपडायचा आहे. तिथे पक्षी किंवा इतर कुणी तुमच्या घरामध्ये प्राणी असेल खाणारे, कुत्रा म्हणा किंवा पक्षी टेरेसमध्ये बाल्कनीमध्ये येत असेल तर थोडंसं शिंपडून त्यांना खायला टाकायचं आहे. त्यानंतर जो दुसरा आपण ठेवलेला भात आहे तर तो भात आपल्याला एखाद्या वाटीमध्ये ध्रुवणमध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो भात आपल्या घरावरून मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला उतरवायचा आहे. त्यावर थोडंसं दही, काळे तीळ टाकायचे आहे आणि तो भात मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे आणि घराबाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे एखादे कुत्रा वगैरे येऊन तो भात खाईल अशा ठिकाणी हा भात नेऊन ठेवायचा आहे. अशाने घराला जी काही नकारात्मकता आहे किंवा पितृदोष, नजरदोष लागलेला आहे तो बाधा दूर होतात. आणि ही आषाढ दीप अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्या घरातील जे काही नजरदोष आहे, काही बाधा असेल, आजारपण असेल तर ते दूर होण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी, घराची मुलाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे. फक्त हा भात शिजवताना आपल्याला उपायापुरताच कामा येणार आहे, त्यामुळे त्या अंदाजाने आपण शिजवायचा आहे. तो भात आपल्याला खाता येणार नाही किंवा इतरांना कुणाला खायला सुद्धा देता येणार नाही. या हिशोबाने आपण हा भात शिजवायचा आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही, सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला दीपपूजनाचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर आपल्या चॅनल तो अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.